नमस्कार मैत्रिणींनो, मी उषा, उषा फॅशनमध्ये आणखीन एका व्हिडिओमध्ये आपल्या सर्व मैत्रिणींचं स्वागत करीत आहे. मैत्रिणींनो, आज आपला ऑनलाईनचा म्हणजे अगदी फ्रीमध्ये तुम्हाला क्लास जो आहे तो आजचा चौथा दिवस आहे. आज पाहायचा आहे आपलं ब्लाऊजवरून मापे घेऊन पेपर कटिंग कसा करायचा आहे. बॅक साईड आणि फ्रंट साईडची मी तुम्हाला कटिंग दाखवणार आहे आणि त्याच्या पुढच्या व्हिडिओमध्ये उद्याच्या तुम्हाला पाहायला मिळणार आहे कटोरी ब्लाऊज, कटोरी छोट्या कटोरीपासून मोठी कशी करायची आहे, बाही कटिंग परफेक्ट कशी करायची आहे, स्टेप बाय स्टेप तुम्हाला सर्व काही मी शिकवणार आहे, जेणेकरून तुम्हाला घरी बसून अगदी तुमचे स्वतःचे ब्लाऊज परफेक्ट शिवता आले पाहिजेत. या उद्देशानं मी तुम्हाला स्टेप बाय स्टेप शिकवत आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत जा, व्हिडिओ समजून घेत जा. काही समजलं नसेल तुम्हाला तर तुम्ही कमेंटद्वारे ते पण मला सांगू शकतात. अगदी स्टेप बाय स्टेप मराठीमध्ये सविस्तर हळूहळू तुम्हाला सर्व काही मी सांगत असते, त्या पद्धतीने तुम्ही फॉलो करायचं आहे आणि त्याच पद्धतीने तुम्ही कटिंग वगैरे घ्यायची आहे, कशी मापे घ्यायची आहे, काय करायचं आहे हे तुम्हाला क्लासमध्ये मी सर्व काही पहिल्यापासून शिकवत आहे. पहिला दिवस, दुसरा दिवस, तिसरा दिवस, आजचा आहे आपला चौथा दिवस. हा क्लास तुम्हाला जॉईन करायचा असेल तर नक्की सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केलं की तुम्हाला क्लासचे सर्व काही व्हिडिओ जे आहेत ते पाहायला मिळत असतात. नक्की क्लास जॉईन करा, अगदी फ्रीमध्ये आहे. घरी बसून तुम्ही परफेक्ट शिवू शकतात, बाहेर कुठेही जायची तुम्हाला गरज नाहीये. तर या पद्धतीने आपला क्लास जो आहे तो चालू झालेला आहे. चला मैत्रिणींनो, व्हिडिओला सुरुवात करू. सुरुवात करण्या अगोदर सबस्क्राईब करून नक्की ठेवा. सबस्क्राईब यासाठी करायचं आहे की येणारे जे काही व्हिडिओ आहेत त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत असतं, त्यासाठी सबस्क्राईब करून ठेवा. स्टिचिंग कसं करायचं आहे, कटिंग कसं करायचं आहे, बाही जॉईंट करताना कमी पडते, हे सर्व प्रश्न तुमचे मी सॉल्व्ह करणार आहे. तर चला, तर आता इथे पाहू शकतात आपण ब्लाऊजवरून मापे घेणार आहे. तर ब्लाऊजची मापे कशी घ्यायची आहेत आणि पेपरवर मापे कशी टाकायचे आहेत हे पाहणार आहे. तर आता इथे काय करायचं आहे, अगोदर आपल्याला उंची घ्यायची आहे, ब्लाऊजची उंची घ्यायची आहे. तर किती आहे आपण कालच्या म्हणजे क्लासमध्ये पाहिलेलंच आहे. तर आपण इथे उंची घेणार आहे. तर तयार उंची होती आपली 13. किती होती आपली तयार उंची? 13 होती. आपण इथून इथपर्यंत घेतलेलं होतं, तर तयार 13 उंची आहे. प्लस आपल्याला 1 इंच ॲड करायचं आहे पाठीमागलच्या पार्टीसाठी आणि दुसऱ्या पुढचा जो भाग आहे त्याच्यासाठी आपल्याला किती घ्यायचा आहे, त्याच्यासाठी घ्यायचं आहे आपल्याला 14.5 घ्यायचा आहे, म्हणजे 1.5 इंच ॲड करायचा आहे. आता छातीचा चौथा भाग जो आहे तो कसा टाकायचा आहे, तर आता आपण हे काय केलेलं आहे, हे अशा पद्धतीने आपण इथे माप घेतलेलं होतं. मोंड्यापासून ते आपण ज्या साईडने आपण हुकपट्टी आहे त्या साईडने घेत असतात, तर इथून आपण इथपर्यंत मोजून घेतलेलं होतं, तर 8 भरलेलं होतं आपलं. तर 8 म्हणजे आपल्याला छातीचा चौथा भाग किती येणार आहे आपला, 8, 8 प्लस आपल्याला 1.5 इंच घ्यायचं आहे शिलाई मार्जिनसाठी. तर 9.5ची आपल्याला घडी घ्यायची आहे. तर आता इथे मी काय करणार आहे, हा जो पेपर आहे तो एक्स्ट्राचा जो कट करून टाकणार आहे, जेणेकरून आपल्याला मापे टाकायला सोपं जाईल. त्यासाठी मी हे एक्स्ट्राचं कट करून घेत आहे. आता हे कट केलेलं आहे. आपल्याला मागची उंची आणि पुढची उंची दोन्ही हे आपल्याला सोबतच कट करायचं आहे. तर ती कशी करायची आहे तर ते तुम्हाला इथे मी दाखवणार आहे. तर आता इथे पाहू शकतात आपण किती घेणार आहे. पाठीमागलची उंची आहे आपली 13. तर 13 उंची असेल तर त्यावेळेस आपल्याला काय करायचं आहे, तर त्यावेळेस आपल्याला 1 इंच ऍड करायचं आहे. म्हणजे आपण 14ची उंची घेणार आहे. तर इथं 14वर मार्किंग करायचे आहे आणि पुढच्या पार्टसाठी आपल्याला 14.5वर मार्किंग करायचं आहे. तर आपण बॅक साईडचा जो पार्ट आहे आणि पुढचा जो पार्ट आहे हे दोन्हीही सोबतच कट करून घ्यायचे आहे, जेणेकरून आपल्याला मोंढा जो आहे तो अगदी परफेक्ट असा कटिंग झाला पाहिजे त्यासाठी. आता इथून आपण छातीचा भाग जो आहे तो टाकायचा आहे, आपल्याला 8 टाकायचा आहे. इथं किती टाकायचं आहे आपल्याला 8. तर इथं 8 वर मार्किंग केलेली आहे. त्यानंतर आपल्याला टाकायचं आहे 1.5 इंच ऍड करायचं आहे. तर 9.5ची आपल्याला इथं घडी घ्यायची आहे. 9.5ची आपल्याला ही घडी घ्यायची आहे. पाहू शकतात इथं आपण हे 9.5 जे आहे ती घेणार आहे. तसंच आपल्याला खालच्या साईडने ही 9.5 वर मार्किंग करायचे आहे. इथं 9.5 वर मार्किंग केल्याच्या नंतर आपल्याला हा जो पट्टी आहे पट्टीच्या सहाय्याने काय करायचं आहे, सरळ रेषा जी आहे ती आखून घ्यायची आहे. पाहू शकतात या पद्धतीने आपण सरळ रेषा जी आहे ते आखून घेतलेले आहे. तसंच आपल्याला ही रेषा इथे व्यवस्थित अशी लाईन करून घ्यायची आहे. हे पहा, व्यवस्थित अशी लाईन मारून घेतलेली आहे. आता काय करायचं आहे, आपल्याला शोल्डर टाकायचं आहे. आपल्याला पूर्ण शोल्डर टाकायचं आहे. जसं की आपण ब्लाऊजचं शोल्डर किती घेतलेलं होतं त्या दिवशी आपण घेतलेलं होतं, क्लासमध्ये पाहिलेलंच आहे. तर म्हणजे आपला तिसरा दिवस जो होता क्लासचा त्यामध्ये आपण पाहिलेला आहे. तर इथं मी 2.25 आहे, 2.25 आहे तर आपल्याला शिलाईसाठी लागणार आहे टोटल 3 इंच धरणार आहेत आपण. किती धरणार आहेत आपण इथं 3 इंच. गळा रुंदी आपल्याला 2 घ्यायची आहे किंवा 2.25 घ्यायची आहे. तर इथं पाहू शकतात आपल्याला 3 मध्ये आपल्याला 2.25 ऍड करायचं आहे किंवा 2 ऍड केलं तर तुम्ही किती होणार आहे हे आपलं, ज्यावेळेस तुमचा पाठीमागलचा गळा डीप असेल त्यावेळेस आपल्याला 2चं शोल्डर ठेवायचं आहे. 32 साईजला कितीचं ठेवायचं आहे, 2चं ठेवायचं आहे. म्हणजे आपल्या गळ्याला नॉटही लावायची गरज नाही त्यासाठी. आणि शोल्डर ठेवायचं आहे आपल्याला 3 इंच. तर टोटल आपल्याला हे 5 घ्यायचं आहे. पण आपण इथं 5 न घेता आपल्याला त्या दिवशी आपण काय केलेलं होतं की आपण 5.5चं घेतलेलं होतं, 5.5चं घेतलेलं होतं. त्याच्यामुळं काय करायचं आहे आपल्याला 2.25ची गळा रुंदी घ्यायची आहे.
किती घ्यायचे आहे? 2.25 आणि 3.25चा आपल्याला शोल्डर घ्यायचा आहे, म्हणजे तयार शोल्डर आपलं 2.5 होणार आहे. त्यानंतर आपल्याला मोंढा आपला किती होता? 5 होता. आता तो मोंढा कसा मोजायचा आहे? आता आपण काय करत असतात, हे पहा, या पद्धतीने तुम्ही ब्लाऊज ठेवायचा आहे. ब्लाऊज ठेवल्याच्या नंतर आपल्याला शोल्डर पासून ती इथपर्यंत व्यवस्थित असं मार्किंग पाहायचं आहे. तर इथं पाहू शकतात, इथून जर असा टेप धरला तर आपल्याला इथं 4.5 भरत आहे. किती भरत आहे हे पहा, इथं 4.5 भरत आहे. 4.5 मध्ये आपल्याला अर्धा इंच ऍड करायचा आहे, म्हणजे आपल्याला इथं 5 भेटणार आहे. या साईडने पण आपण 5 वर मार्किंग करणार आहेत आणि इथे हा सरळ लाईन मारून घेणार आहे. आता हे ब्लाऊजचं शोल्डरवर डिपेंड, हे जे आपण 5.25 5 इंच घेतलं होतं, पण आता हे 5.5 घेतलेलं आहे. तर ज्यावेळेस तुम्हाला शोल्डर 2.5चं पाहिजे आहे त्यावेळेस आपल्याला 3.25चं शोल्डर ठेवायचं आहे. आणि ज्यावेळेस तुम्हाला गळा रुंदी जी आहे ती कमी पाहिजे असेल आणि जास्त डीपमध्ये गळा नसेल, 8.5 8 पर्यंत असेल तर 2.25चं जरी शोल्डर गळा रुंदी ठेवली तरी पण चालतंय आणि शोल्डर 2.5चं तयार झालं पाहिजे त्यासाठी. तर आता आपण पुढचा गळा टाकणार आहेत, कारण हे पाठीमागलचं आणि पुढचं दोन्हीही सेम आपण कट करणार आहेत. खालच्या साईडला आपण पाठीमागलचं कटिंग करणार आहेत. तर इथं पाहू शकतात, इथं किती भरत आहे, जिथं आपली कटोरी जॉईंट आहे ना, हे पहा आपली कटोरी जॉईंट कुठं आहे, इथे. इथून आपल्याला काय करायचं आहे, ही जी पट्टी आहे ती पट्टी आपल्याला इथे व्यवस्थित चेक करून पाहायची आहे. तर पाहू शकतात आपण इथून इथपर्यंत पट्टी चेक केली की आपल्याला 4 भरत आहे. तर 4 मध्ये आपल्याला कंपल्सरी अर्धा इंच ऍड करायचा आहे. किती करायचं आहे? अर्धा इंच. तर आपल्याला इथं अर्धा इंच आपल्याला शोल्डर जॉईंट करण्यासाठी अर्धा इंच लागणार आहे, कटोरी जॉईंट करण्यासाठी अर्धा इंच लागणार आहे आणि गळ्याचा राऊंड देण्यासाठी अर्धा इंच, म्हणजे टोटल आपलं हे 1.5 इंच पुढच्या साईडनं वाढणार आहे. अर्धा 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 हे 3 इंच, तीनदा आपण अर्धा अर्धा घेतलं की आपलं 1.5 इंच पुढचा साईड वाढणार आहे. तर आपण इथूनही या पद्धतीने असा हा बॉक्स तयार करून घेणार आहे. हे पहा, हा बॉक्स तयार झालेला आहे आपला. आता मागील मोंडेची खोली कशी घ्यायची आहे, तर आपल्याला हे 5 आहे, 5चं निम्म करायचं आहे. त्यानंतर छातीचा चौथा भाग किती आहे आपला 8, 8 वर एक मार्किंग करायचे आहे. आणि हा जो मोंड्याचा कोपरा आहे या कोपऱ्यापासून आपल्याला घ्यायचा आहे 1.25, एकदम ॲक्युरेट मध्ये 1.25 घ्यायचा आहे. हे पहा, आणि पुढचा जो आहे तो घ्यायचा आहे आपल्याला 0.75, 1.25 आणि 0.75 वर मार्किंग करायचे आहे आणि हा पॉइंट आपल्याला इथे जॉईन करायचा आहे.
हे पहा, इथे जॉईन केलेला आहे. तसंच आपल्याला पुढचाही घ्यायचा आहे, पण पुढचा आपल्याला काय करायचं आहे, या साईडने जिथं मार्किंग केलेलं आहे इथं आतमध्ये आपल्याला 1.25 इंच घ्यायचं आहे, कारण पुढच्या साईडनं आपल्याला तिथं चून पडली नाही पाहिजे, त्यासाठी अशा पद्धतीने आपण पुढचाही घेतलेला आहे. आता राहिलेलं आहे आपलं क्रॉसपट्टी. क्रॉसपट्टीसाठी आपण काय करणार आहे, 3 वर 1 मार्किंग करायचे आहे, 3.5 वर 1 मार्किंग करायचे आहे, 3 वर 1, 3.5 वर 1 करायचे आहे आणि इथं करायचे आहे आपल्याला 3ची. 3ची झाल्याच्या नंतर आपल्याला कमरेचा भाग घ्यायचा आहे. आता कंबर कशी मोजायची, ज्या साईडने आपली हुकपट्टी आहे, हे पहा ही हुकपट्टी आहे, तर आपल्याला या साईडने काय करायचं आहे, कमरेची बाजू जी आहे ती मोजून घ्यायची आहे. पाहू शकतात आपल्याला ही व्यवस्थित अशी मोजून घ्यायची आहे. तर आपल्याला इथून इथपर्यंत किती आहे हे चेक करायचं आहे. फिटिंग आहे आपली 6.5, 6.5 आहे, तर 6.5 प्लस आपल्याला 1 इंच ऍड करायचं आहे. कशासाठी करायचं आहे हे आपल्याला टक्स पॉइंटसाठी. 6.5 मध्ये 1 इंच ऍड केलं, पुन्हा आपल्याला 1.5 इंच ऍड करायचं आहे. तर इथं आलेलं आहे आपलं 9 इंच. टोटल आपलं छाती किती आहे, छातीची घडी किती आहे आपली 9.5. तर आपल्याला इथं किती आलेलं आहे 9. अर्धा इंच आपलं मायनस झालेलं आहे. जसं की मी तुम्हाला पेपर कटिंग मध्ये पण सांगितलेलं आहे, छातीपेक्षा आपल्याला कमरेचा जो भाग आहे तो अर्धा इंच मायनस करायचा असतो. तर त्या पद्धतीने साईजनुसार मी पेपर कटिंगची सिरीज जी आहे ती संपवलेली आहे. आपल्या चॅनलवर आहे, ती पाहिली नसेल तर नक्की पहा. सबस्क्राईब केलं की तुम्हाला सर्व काही व्हिडिओ येऊन जातात. आता हे झालेलं आहे, आपण हे 3चं मार्किंग केलेलं जे आहे ते आपल्याला काय करायचं आहे, इथं लाईन मारून घ्यायची आहे. अगदी छोटे छोटे टिप्स जे आहेत ते तुम्हाला तुमच्यासाठी मी शेअर करत असते, सोप्यात सोपी पद्धत तुम्हाला सांगत असते. आता हे 3ची लाईन केलेले आहे. आता हे पूर्ण आपलं किती आहे, 9.5 आहे, 9.5 आहे, पण आपल्याला मोंढा किती आहे आपला, मोंढा आहे आपला 5. आपल्याला कटोरी चेक करायची आहे, तयार कटोरी किती आहे या ब्लाऊजची ती चेक करायची आहे. हे पहा इथं किती आहे 5. मग आपल्याला इथून इथपर्यंत किती टाकायचं आहे 5. तुम्हाला समजत नसेल तर तुम्हाला कटोरीचा हा जो भाग असतो जॉईंट केलेला, हा पहा इथून इथपर्यंत जी जॉईंट केलेला असतो तो आपल्याला चेक करून पाहायचा आहे. म्हणजे आपल्याला कटोरी कितीची आहे हे समजत असतं, त्यासाठी आपल्याला हे चेक करून घ्यायचं आहे. हे पहा अशा पद्धतीने तुम्ही ठेवली की क्रॉसपट्टीच्या साईडने तुम्ही असे चेक करायचे आहे. तर 5 भरलेले आहेत, आपण इथं 5 वर मार्किंग केलेलं आहे. आता इथून आपल्याला साईड पीससाठी काय करायचं आहे, एकदम क्रॉसमध्ये आपला पुढचा जो भाग आहे तिथून आपल्याला 2.5 वर मार्किंग करायचे आहे. काय करायचं आहे आपल्याला, 2.5 वर कुठून केलेले आहे आपण, पुढचा मोंढ्याची खोली आहे तिथून आपल्याला इकडे 2.5 वर मार्किंग करायचे आहे. आणि हे जे अर्धा इंच आपण एक्स्ट्रा घेतले होतं, 4 आपला पॉइंट इथं आलेला होता, 4 पासून आपण इथं एक्स्ट्रा घेतलेलं होतं. पाहू शकता आपले हे 3 भाग झालेले होते. आपली तयारी इथं होणार आहे पट्टी. त्यानंतर इथं आपल्याला शोल्डर जॉईंट करण्यासाठी अर्धा इंच, अर्धा इंच आपल्याला कटोरी जॉईंट करण्यासाठी एक्स्ट्रा कपडा लागत असतो. तर आपल्याला हा जो खालचा तिसरा भाग आहे तिथून आपल्याला इथे कटोरीचा राऊंड जो आहे तो देऊन घ्यायचा आहे. हे पहा, अशा पद्धतीने आपण हा कटोरीचा राऊंड जो आहे तो देऊन घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला इथं हा जो 3.5चा भाग आहे तो आपण अशा पद्धतीने इथे राऊंड घेतलेला आहे. पाहू शकतात या पद्धतीने आपण हे राऊंड घेतलेले आहे. आपल्याला इथं काय केलेलं आहे, आपण छातीचा चौथा भाग किती घेतलेला आहे आपण, 8 प्लस 1.5 इंच बरोबर 9.5 अशा पद्धतीने घेतलेला आहे. इथं पुढची क्रॉसपट्टी पुढचा भाग किती घेतलेला आहे आपण, 3.5चा. त्यानंतर पाठचा भाग किती घेतलेला आहे आपण, 3 इंच क्रॉसपट्टीचा. तयार कटोरी किती घेतलेले आहे आपण, तयार कटोरी 5 इंच. त्यानंतर पुढचा गळा, पुढचा गळा किती घ्यायचा आहे आपल्याला, 4 प्लस 1.5 इंच. टोटल आपण किती घेतलेला आहे, 5.5. त्यानंतर मोंढा घेतलेला आहे आपण 5 इंच. त्यानंतर शोल्डर घेतलेला आहे आपण, शोल्डर घेतलेला आहे 3.25. त्यानंतर गळा रुंदी, गळा रुंदी घेतलेली आहे आपण 2.25. अशा पद्धतीने या पद्धतीने हे झालेलं आहे. हे आहे आपलं 32 साईजचं माप. पाठीमागलचा मोंढा खोली घेतलेली आहे आपण, मोंढा खोली किती घेतलेली आहे, 1.25 आणि पुढच्यासाठी घेतलेले आहे आपण 0.75. अशा पद्धतीने हे सर्व मापे आखून घेतलेले आहेत. आता हे मी कट करून घेणार आहे. गळ्याचा आकार देऊन घेऊत आपण. हे पहा, गळ्याचा आकार दिलेला आहे. आता हे मी कट करून घेणार आहे. कट करताना मी काय करणार आहे, इथून कट करणार आहे, पाठीमागलचा मोंढा कट करणार आहे आणि हा भाग कट करून घेणार आहे.
तर हे पहा, हे झालेलं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, हा भाग पुढचा जो आहे तो व्यवस्थित कट करून घ्यायचा आहे आणि पाठीमागलचा जो आहे त्याच्यावर पुन्हा मार्किंग करून तो कट करून घ्यायचा आहे. हे पूर्ण मी कट करून घेत आहे. गळ्याचा भाग असेल किंवा मोंड्याचा भाग असेल हे पूर्ण आपल्याला कट करून घ्यायचं आहे. हे पहा, आता हे झालेलं आहे आपलं, हे पुढचा भाग झालेला आहे, हा छोटी कटोरी झालेली आहे. त्यानंतर आपल्याला पाठीमागलचा भाग घ्यायचा आहे. पाठीमागलची उंची किती होती आपली, 14. इथं 14वर मार्किंग करायचे आहे. त्यानंतर आपल्याला पाठीमागलचा गळा उंची घ्यायची आहे. पाठीमागलचा गळा उंची आपण त्या दिवशी लिहून घेतलेलं होतं की आपण कशा पद्धतीने मोजून घेत असतात पाठीमागलचा गळा जो आहे तो. तर आपल्याला इथं पाहायचा आहे, शोल्डर पासून आपल्याला इथपर्यंत घ्यायचा आहे टेप ठेवून. तर इथून आपल्याला इथपर्यंत टेप ठेवला की 8.5 भरत असतं. 8.5 मध्ये आपण अर्धा इंच ऍड करणार आहे शोल्डर जॉईंटसाठी, म्हणजे आपला तयार गळा किती आहे 8.5. 8.5 आहे तर आपण एक अर्धा इंच ऍड केलेला आहे, तर 9चा आपल्याला इथं मार्किंग करायचं आहे. तर 2.25 गळा रुंदी घेतलेली आहे, तर 2.25चंच खालच्या साईडने पण घ्यायचं आहे, वर पण आपल्याला 2.25चंच घ्यायची आहे. आणि इथून आपल्याला हा बॉक्स तयार करायचा आहे. हे पहा, हा बॉक्स तयार केला. इथून आपण हे गळ्याचा राऊंड घेणार आहे. त्यानंतर आपल्याला हे एक्स्ट्राचा जो अर्धा इंच आहे तो आपल्याला आखून घ्यायचा आहे आणि कट करून टाकायचा आहे. हे पहा, हे कट करून टाकायचं आहे आपल्याला. त्यानंतर आपल्याला पाठीमागलचा टक्स घ्यायचा आहे 4 इंच आणि उभा टक्स घ्यायचा आहे आपल्याला 4 इंच. इथलच्या साईडने अर्धा इंचाचा घ्यायचा आहे, इथं आपल्याला अर्धा इंच घ्यायचा आहे. आणि आपण याच्यावर काय केलेलं, मोंडा आपला सेम राहिलेला आहे. पाठीचा गळा किती घेतलेला आहे आपण, 8.5 प्लस अर्धा इंच बरोबर 9 इंच. त्यानंतर शोल्डर आपलं सेम आहे 3.25 इंच. आणि आपल्याला पूर्ण उंची किती घ्यायची आहे, 13 प्लस 1 बरोबर 14. टक्स घेतलेला आहे उभा 4 इंच आणि आडवा घेतलेला आहे आपण 4 इंच. अशा पद्धतीने हे झालेलं आहे. आता हे आपण कट करून घेणार आहेत.
आणि हेच पेपर वापरून आपण काय करणार आहे, ब्लाऊज कट करणार आहे. कारण तुम्हाला समजलं पाहिजे, स्टेप बाय स्टेप तुम्हाला क्लासमध्ये हेच शिकवणार आहे की कशा पद्धतीने आपण ब्लाऊजची कटिंग केली पाहिजे. अगदी सविस्तर माहिती स्टेप बाय स्टेप व्हिडिओ जे आहेत ते तुम्हाला एक दिवस ॲड करून म्हटलं होतं, पण खूप वाट पाहत आहेत तुम्ही, त्याच्यामुळे आपण दररोजची दररोज व्हिडिओ टाकत जाऊ. आता हे झालेलं आहे आपलं या पद्धतीने. आता काय करायचं आहे आपल्याला, बाहीची कटिंग आणि कटोरी, छोट्या कटोरीपासून मोठी कटोरी कशी करायची, तर आपण हे आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच पाहूता आणि उद्याच्याला आपल्याला बाही कटिंग आणि कटोरी वाढवून घ्यायचं आहे, हे दोन्हीच आपल्याला उद्याच्या व्हिडिओमध्ये पाहायचं आहे. तर उद्याही क्लासमध्ये हजर राहायचं आहे, जेणेकरून तुम्हाला व्यवस्थित माहिती पोहोचली पाहिजे. त्यासाठी क्लास म्हटल्याच्या नंतर तुम्हाला स्टेप बाय स्टेपच शिकवलं जात असतं. तर मैत्रिणींनो, या पद्धतीने आपण सर्व काही माहिती जी आहे तुम्हाला तर दिलेली आहे मी, कारण तुम्हाला ही शिकणं खूप महत्त्वाचं आहे. आणि क्लास म्हटल्याच्या नंतर तुम्हाला एकाच व्हिडिओमध्ये सर्व काही शिकायला भेटत नसतं, स्टेप बाय स्टेप तुम्हाला सर्व काही शिकायचं असतं. त्यासाठी तुम्ही क्लास जॉईन करा, फ्रीमध्ये तुम्हाला घरी बसून पैसे सुद्धा लागणार नाहीत. त्यासाठी तुम्ही क्लास जॉईन करा हा आणि घर बसल्या तुम्ही तुमचं ब्लाऊज जे आहे ती परफेक्ट शिवून घ्या. पहिला दिवस, दुसरा दिवस, तिसरा दिवस, चौथा दिवस असा आपला हा स्टेप बाय स्टेप क्लास चालू आहे. व्हिडिओ दररोज येतील, सकाळी 11 वाजेपर्यंत तुम्हाला व्हिडिओ मिळून जातील. तर चला भेटूत पुढील व्हिडिओमध्ये उद्याच्या, तोपर्यंत काळजी घ्या, बाय.